Ahilyanagar जिल्ह्यात शनिवारी लागलेल्या विधानसभेच्या निकालाने अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली. अनेक निकाल हे धक्कादायक लागले. त्यातील सर्वात महत्त्वाचा निकाल होता संगमनेरचा. गेल्या 40 वर्षापासून विक्रमी 60% जास्त मते घेणाऱ्या बाळासाहेब थोरातांचा पहिल्यांदाच निवडणूक लढविणाऱ्या अमोल खताळांनी पराभव केला. दुसरी चर्चा झाली ती शिर्डी विधानसभा मतदारसंघाची. विरोधकांनी अतिप्रमाणात हवा भरल्यामुळे शिर्डीच्या निवडणुकीकडे राज्याचे लक्ष लागले होते. मात्र तेथेही मंत्री राधाकृष्ण विखेंनी एक हाती विजय मिळवला. या दोन्ही मुख्य लढतीची जिल्हाभरच काय पण राज्यभर चर्चा झाली. या दोन्ही चर्चांचा केंद्रबिंदू ठरले ते माजी खासदार सुजय विखे पाटील. या सुजय विखे पाटलांचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. टायगर अभी जिंदा है हा एका फेमस चित्रपटाचे नाव, मात्र सुजय विखेंनी ते नाव आपल्या आगामी रणनीतीसाठी वापरले. त्यानंतर हे नुसते एखाद्या चित्रपटाचे नाव किंवा नुसता डायलॉग राहिला नाही, तर ती सुजय विखेंसाठी टॅगलाईन ठरली. नगर दक्षिणेतील पराभवाला जबाबदार असणाऱ्यांना सोडणार नाही हे विखेंनी अनेकदा आपल्या भाषणातून सांगितले होते. मात्र त्याला विखे विरोधकांनी गांभीर्याने घेतले नाही. गणेश कारखान्यात झालेला पराभव, लोकसभेला झालेला पराभव, राहता तालुक्यातील 3 ग्रामपंचायतीत झालेला पराभव, हे 3 पराभव म्हणजे विखेंचा पराभव नाही हे Ahmednagar Live24ने अनेकदा सांगितले होते. या 3 पराभवानंतर विखेंचा पराभव होईल अशा चर्चा जिल्ह्यात व त्यानंतर राज्यात पेरल्या गेल्या. त्यामुळेच शिर्डी विधानसभेच्या निवडणुकीकडे राज्यातील सर्वच मीडियाचे लक्ष होते. मात्र सुजय विखेंचे नियोजन आणि प्रवरेची यंत्रणा यांनी ही निवडणूक एकतर्फीच केली हे निकालानंतर स्पष्ट झालं. 64.79% मते मिळवत राधाकृष्ण विखेंनी दमदार विजय मिळवला. विखे कुटुंबाला या निकालानंतर 1-2 नाही तर तब्बल 3 सुखद धक्के मिळाले. शिर्डी हातात होती ती हातातच राहिली. त्या उलट प्रभावती घोगरे व डॉक्टर राजेंद्र पिपाडा या दोन्ही विरोधकांना विखेंनी त्यांची ताकद समजावली. सुजय विखेंच्या लोकसभेच्या पराभवाच्या सोंगट्या जेथून फिरल्या त्या संगमनेरमध्येही विखेंचा टायगर चौफेर उधळला. तब्बल 5 दशकांची थोरातांच्या सत्तेला फक्त आणि फक्त सुजय विखेच सुरुंग लावू शकतात हे त्यांनी दाखवून दिलं. लोकसभा निवडणुकीनंतर सुजय विखेंनी पराभवाची कारणे शोधली होती. त्यावेळी आपल्या पराभवाला जबाबदार असणाऱ्यांना सोडणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा त्यांनी केली होती. गेल्या 3 महिन्यात त्यांनी शिर्डीसह संगमनेर, राहुरी आणि पारनेर या चारही तालुक्यात दिवस रात्र कष्ट घेत फासे पलटवले. संगमनेरमध्ये सुरुवातीचे 2 महिने सुजय विखेंनी पूर्ण परिस्थिती बदलून टाकली. ज्या थोरातांसमोर आतापर्यंत विरोधकाचे डिपॉझिट जप्त होत असल्याचा इतिहास होता, त्याच संगमनेरमध्ये विखेंनी विजयी चाल खेळली.
त्यानंतर पारनेरमध्येही लक्ष घालत ऐनवेळी माजी नगराध्यक्ष विजय आवटी यांना माघार घ्यायला भाग पाडत सुजय विखे यांनी खासदार पत्नीचा पराभव केला. ज्या पारनेरकरांनी विक्रमी मतांनी निलेश लंकेंना सुरुवातीला आमदार व त्यानंतर खासदार केलं, त्याच पारनेरकरांच्या हातून त्यांच्याच पत्नीचा पराभव घडवून आणण्याची किमया सुजय विखेंनी साधली. संगमनेर व पारनेर प्रमाणे सुजय विखेंनी राहुरीतही शेवटच्या क्षणी ताकद लावली. लोकसभेला ज्या प्राजक्त तनपुरेंनी रस्त्यात काटे पेरले होते, त्याच प्राजक्त तनपुरेंचा विखेंनी मुरब्बी समजल्या जाणाऱ्या शिवाजी कर्डिलेंकडून पराभव केला. वडील मंत्री राधाकृष्ण विखे व आई शालिनीताई विखे यांना आपल्या 42व्या वाढदिवसापूर्वीच सुजय विखेंनी हे 3-3 गिफ्ट दिले. सुजय विखेंचे विजयी सभेतील भाषणही चांगलेच गाजले. थोरात लंके या विरोधकांना धडकी भरावी असाच त्यांचा मूड दिसला. गेली 3-4 महिने सगळे आरोप सहन केलेत, सगळा गलिच्छपणा सहन केला, शांत चित्ताने बसून राहिलो. पारनेरवाल्याला कसं गाडायचं ते गाडलं. तो ज्याच्या जीवावर उड्या मारत होता त्या संगमनेरवाल्यालाही गाडले. आता जे उरले त्यांचा हिशोब नंतर पाहू, असं म्हणत सुजय विखेंनी त्यांच्या मनातील 3-4 महिन्यातील खदखद बाहेर काढली. हम किसी का उधार नहीं रखते असं म्हणत आज सगळ्यांचा हिशोब पूर्ण करून तुमच्या समोर आलोय असं सुजय विखेंनी सांगितलं. सुजय विखेंच्या या सगळ्या मूडनंतर खरंच टायगर अभी जिंदा है ही टॅगलाईन ते का वापरत होते हे समजलं. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.